थोरावा ते सातेफळ दत्तराज कंस्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कालेश्वर या कंपनीकडून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत निकृष्ट दर्जाचे काम झाल्यासंदर्भात सोळा सप्टेंबरपासून अमरण उपोषण सुरू करण्यात आले. थोरावा ते सातेफळ मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामामधील निकृष्टाच्या दर्जाचे काम केल्याप्रकरणी शासन दरबारी सोळा जुलै रोजी लेखी तक्रार करूनही शासकीय अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी केली नाही. त्या संदर्भात सोळा सप्टेंबरपासून सातेफळ ते थोरावा रस्त्यावरील गावलगत सीमेवर संतोष सोमाजी गवळी यांनी अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेनंतर केलेल्या कामांचे योग्य असे कामकाज न झाल्याने वापरण्यात येणारे मटेरियल सिमेंट, मिट्टी, मुरुम, डांबर आदी मटेरियल हे निकृष्ट दर्जाचे वापरल्याप्रकरणी कामातील मोठी तफावत दिसून येत असल्याचे उपोषणकर्ते गवळी उपोषणाला सुरुवात केली. एकंदरीत उपोषणाचा सातवा दिवस सुरू असतानाही उपोषणकर्त्याकडे कोणताही शासकीय अधिकारी, आरोग्य विभाग फिरकला नसल्याने गवळी यांचे प्रशासन व शासनावर मनस्ताप करत आहे.
मी संतोष गवळी, थोरावा, साते अ, सातेफळ ते थोरावा मुख्यमंत्री ग्रामसडक योजना यासाठी मी सोळा तारखेपासून अमर उपोषणासाठी बसलेलो आहे. या बोगस कामाच्या चौकशीसाठी बसले. आतापर्यंत कोणत्याही शासनाने कोणी बी दखल नाही घेतलेली आहे. याच्यात कामाची, बोगस कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार काळ्या यादीमध्ये नाव टाकावे, ही माझी नम्र विनंती आहे.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, हिंगोली.